नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. आज तुमच्यासाठी झेडपीतर्फे एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तुम्हाला थंबनेल बघून आणि स्क्रीनवर बघून समजलंच असेल, आज आपण काही डीव्ही लिस्ट बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आपण बघूया कोणत्या डीव्ही लिस्ट आहे त्या, कोणत्या झेडपीच्या आहे आणि कोणत्या पदांच्या आहे त्या. तर आता इथे सर्वात पहिली डीव्ही लिस्ट तुम्हाला दिसत असेल, तर कोणत्या झेडपीची, ही धाराशिव झेडपीची. इथे बघा पद कोणतं आहे, आरोग्यसेवक महिला. आता इथे तुम्हाला पूर्ण खाली लिस्ट दिसून जाईल. इथे तुम्हाला बैठक क्रमांक दिला आहे, इथे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे जन्मदिनांक, नंतर इथे प्रवर्ग, त्यानंतर इथे मार्क दिलेले. सोपी लिस्ट आहे एकदम ही, तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. तर आता यात आपण बघूया तुमची डीव्ही कधी होणार आहे, कुठे होणार आहे, टायमिंग काय असणार आहे. तर हे बघा इथे आपण पूर्ण शेवटपर्यंत आलेलो आहे. हे शेवटचं पेज आहे, यात तुम्हाला कुठेच काहीच दिलेलं नाही की तुमची डीव्ही कधी होणार आहे, ठिकाण काय असणार आहे, वेळ काय असणार आहे. तर आता ज्यांचं यात नाव आहे त्यांनी काय करायचे, त्यांनी जे रजिस्ट्रेशनला ईमेल दिलेले होते ज्यावेळेस फॉर्म भरताना ते ईमेल चेक करायचे. ज्यांचं यात नाव आलेलं आहे त्यांना शंभर टक्के सगळी माहिती त्यांच्या ईमेलवर येऊन जाईल. तुमच्या ईमेलवर तुम्हाला तुमचं ठिकाण, तुमची तारीख, तुमचा टायमिंग या तिन्ही गोष्टी तुम्हाला तुमच्या ईमेलवर मिळून जातील. त्यामुळे ज्यांचं यात नाव आहे त्यांनी त्यांचे ईमेल नक्की चेक करा. आता आपण पुढची लिस्ट बघूया. पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची आहे, त्याच झेडपीची, धाराशिव झेडपीची. पद कोणतं आहे, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, पन्नास टक्क्याची ही लिस्ट आहे. इथे बघा तुम्हाला दिलेले आहे, इथे तुम्हाला पदं दिलेलं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण निवड यादी दिलेली. निवड यादी म्हणजेच ही तुमची कागदपत्र पडताळणीची निवड यादी. इथे बघा तुम्हाला बैठक क्रमांक दिला आहे, इथे तुमचं नाव, इथे जन्मदिनांक, इथे तुमची कॅटेगरी, इथे तुमचं कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्शन झालं आहे ती कॅटेगरी इथे दिलेली आणि इथे बघा तुम्हाला तुमचे मार्क दिलेले. तर अशा प्रकारे ही सोपी लिस्ट आहे, तुमचं नाव तुम्ही शोधून घ्या. यात पण आपण शोधूया तुमचं डीव्ही कधी होणार आहे ते. तर आता इथे बघा हे शेवटचं पेज आहे, त्याच लिस्टचं हे शेवटचं पेज आहे. या लिस्टमध्ये पण तुम्हाला काहीच दिलेलं नाही, तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, कुठे होणार आहे, टायमिंग काय असणार आहे. तर आता तुम्ही काय करायचे, तुम्ही पण तेच करायचे, तुमचे जे रजिस्ट्रेशन ईमेल I D ते चेक करा, त्यावर तुम्हाला सगळी माहिती येऊन जाईल. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया. तर इथे बघा पुढची डीव्ही लिस्ट कोणत्या झेडपीची, परभणी झेडपीची इथे तुम्हाला दिसत असेल. तर कोणत्या पदाची, तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल पद कंत्राटी ग्रामसेवक. तारीख काय असणार आहे, इथे बघा सव्वीस तारीख, तुमची सव्वीस तारखेला कागदपत्र पडताळणी होणार आहे. टायमिंग काय असणार आहे दहा वाजता. आणि हे बघा इथे तुम्हाला हायलाईट करून ठिकाण दिलेलं आहे, इथे तुमची कागदपत्र पडताळणी होणार, इथे तुम्ही पोहोचायचं आहे. तर आता इथे खाली आल्यावर इथे बघा तुम्हाला पूर्ण लिस्ट दिलेली. आता कंत्राटी ग्रामसेवक इथे तुम्हाला पद दिसत असेल, इथे बघा तुम्हाला परत पद दिलेलं आहे, इथे कॅटेगरी दिलेली आहे आणि इथे तुमच्या एकूण जागा दिलेल्या आहे. कॅटेगरीनुसार इथे तुम्हाला जागा दिलेल्या आहे, त्या तुम्ही बघून घ्या. त्यानंतर इथे बघा खाली आल्यावर तुम्हाला लिस्ट दिसेल. लिस्टमध्ये इथे बघा तुम्हाला बैठक क्रमांक दिला आहे, इथे नाव दिलेलं आहे, इथे तुमची कॅटेगरी दिली, त्यानंतर इथे मार्क दिले. सोपी लिस्ट आहे, तुम्ही यात तुमचं नाव शोधून घ्या. आपण माहिती तर वरती बघितली, तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, टायमिंग काय असेल, ठिकाण काय असेल. इथे खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला लिस्ट दिसून जाईल, तुम्ही ही लिस्ट बघून घ्या, तुमचं नाव शोधून घ्या. तर आता आपण पुढची लिस्ट बघूया.
पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची, इथे बघा बीड झेडपीची. तर कोणत्या पदाची ही, तर इथे बघा तुम्हाला पद दिसत असेल आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याची ही लिस्ट आहे. कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, एकोणतीस तारखेला होणार आहे तुमची आणि टायमिंग काय असणार आहे सकाळी अकरा वाजता. तर आता इथे बघा खाली आल्यावर तुम्हाला या ओळीमध्ये ठिकाण दिलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे तुमच्या कागदपत्र पडताळणीच्या वेळेस. तर आता खाली लिस्ट बघूया आपण. इथे बघा तुम्हाला खाली आल्यावर लिस्ट दिसेल, इथे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमचा बैठक क्रमांक, इथे तुमचे मार्क आणि इथे तुमची कॅटेगरी. सोपी लिस्ट आहे ही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार तुम्हाला लिस्ट दिलेली आहे. तर ज्यांचं यात नाव आलेलं आहे त्यांची कागदपत्र पडताळणी होईल आणि मग त्यांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागेल. तर तुमचं नाव एकदा तुम्ही शोधून घ्या, आपण माहिती वरती बघितलीच आहे. तर आता पुढची लिस्ट बघूया. इथे बघा पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची आहे, हिंगोली झेडपीची आहे. पद कोणतं आहे, आरोग्य पुरुष चाळीस टक्क्याची ही लिस्ट आहे. तर आता इथे पहिल्याच पेजमध्ये डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. तर आता आपण मागे ज्या लिस्ट बघितल्या त्यामध्ये पण ज्यांचं नाव आलेलं आहे आणि या लिस्टमध्ये पण ज्यांचं नाव येईल त्यांनी काय करायचं आहे, मी कागदपत्र पडताळणीचा एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन तुम्ही बघून घ्या तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. हीच लिस्ट आपण त्यामध्ये बघितली, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या एकदा कागदपत्र पडताळणीच्या आधी. इथे बघा तुम्हाला खाली डायरेक्ट लिस्ट दिसेल, इथे तुम्हाला पद दिसेल, झेडपीचं नाव दिसेल, इथे तुम्हाला सगळ्यात पहिले एस आर नंबर दिसेल आणि नंतर इथे तुमची कॅटेगरी दिसेल आणि मग इथे तुमचं नाव दिसेल. आता हे तुम्हाला रिझर्वेशन दिसेल इथे. तर आता तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, इथे बघा दिनांक दिली तीन तारखेला तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. टायमिंग काय असणार आहे, एक वाजता होणार आहे दुपारी आणि ठिकाण काय असणार आहे हे बघा तुम्हाला इथं ठिकाण दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुमची ही कागदपत्र पडताळणी होणार आहे. आज आपण काही लिस्ट बघितल्या, उरलेल्या काही लिस्ट आपण बघणार आहोत, त्यांचे अपडेट अजून आलेले नाही. पेसा जिल्ह्यांचा निकाल कधी लागणार आहे त्या संदर्भात मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी इतर भरतीचे व्हिडिओ पण बनवत असतो, ते पण तुम्ही बघा. जर यात तुमचं काही मार्कांवरून सिलेक्शन राहिलं असेल तर तुम्ही त्यात सिलेक्ट होऊ शकता, त्यामुळे तुम्ही त्या वॅकन्सीला नक्कीच अप्लाय करा. त्यासाठी तुम्ही ती अपडेट घेत राहा. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे की मी एज्युकेशन रिलेटेड काही व्हिडिओ बनवत असतो, ते पण तुम्ही नक्की बघत जा. तुमच्या ज्या पण भरतीच्या एक्झाम असतात त्या रिलेटेडच ते टॉपिक असतात, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल, त्यामुळे तुम्ही तो नक्की बघत जा. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.